नमस्कार महाराज. मित्रांनो, तुम्ही प्रत्येक कृषी केंद्रावर एक गोष्ट ऐकली असेल किंवा कुठल्या साहेबांकडनं एक गोष्ट ऐकली असेल की मक्यामध्ये आळी पडलेली आहे, त्याच्यासोबत फवारणीमध्ये झिंक वापरा किंवा खतं देत आहेत तर खतांमध्ये झिंक वापरा. म्हणजे तुम्ही बघा, कपाशी पीक असू द्या, बाकी कुठले पीक असू द्या, तिथे झिंक तुम्हाला फोर्स करणार नाहीत, पण इथे फोर्स करतात या पिकामध्ये. तर का असा प्रश्न तुम्हाला पडत नाही का? पडला पाहिजे मित्रांनो. झिंकची या पिकाला गरज का बरं आहे आणि अशा काय गोष्टी आहेत की याला झिंकच जास्त लागतं? तर मित्रांनो, थोडक्यात सांगतो. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या एन्झाईम्स ॲक्टिवेशन होण्यासाठी झिंकची सगळ्यात महत्त्वाची गरज असते. तर मित्रांनो, ह्या मका पिकामध्ये दोन एन्झाईम्स आहेत जे सगळ्यात महत्त्वाचे आहेत आणि त्यांना सगळ्यात जास्त झिंक लागतं. त्याच्यामुळे ह्या मका पिकाला झिंक लागतं. त्या एन्झाईमचं नाव आहे महाराज कार्बोनिक अनहायड्रेट आणि दुसरं नाव आहे सुपर डायऑक्साइड्स. म्हणजे हे जे दोन एन्झाईम्स आहेत महाराज, हे काय करतात, पिकामध्ये ज्या पेशी आहेत या पेशीमध्ये जी केमिकल रचना होते, म्हणजे त्याची वाढ होते, त्या केमिकल बदल होतो, त्यांच्यावर नियंत्रण ठेवण्यासाठी त्या एन्झाईम्स काम करतात आणि ते एन्झाईम्सला ॲक्टिवेट करण्यासाठी हे काम करतं मित्रांनो झिंक. जसं एखादी दारुडा माणूस असू द्या महाराज, तो सकाळी त्या दारूवाल्याचं दुकान घर ठोकेल की बाबा मला पाच तेव्हा माझं डोकं चालेल. तर तशा प्रकारे म्हणजे त्याच्या तेव्हापर्यंत तो एक गल्लास मारत नाही, एक दोन गल्लास त्याचा कोठा पूर्ण करत नाही, तोपर्यंत ते ॲक्टिव्ह स्पोर्टला येत नाही, त्याचं डोकं टकटकच करत राहतं. दुसरी महत्त्वाची गोष्ट मित्रांनो, झिंक काम करतं पिकामध्ये प्रोटीन सिंथेसिससाठी. आता हे प्रोटीन जे आहेत हे प्रोटीन सीधं सीधं फूड तयार करण्यासाठी, अन्न तयार करण्यासाठी काम करतात. तिसरी महत्त्वाची गोष्ट आहे महाराज फोटोसिंथेसिस. झिंक सगळ्यात मेन प्ले रोल करतो. हे प्रकाश संश्लेषणची प्रक्रिया जी आहे ही चांगली चालली पाहिजे. जेवढं प्रकाश संश्लेषण चांगलं होईल मित्रांनो, तेवढी पिकाची वाढ, ग्रोथ क्वालिटी आणि काळवटी जी म्हणतो ना ती चांगली येईल. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हॉर्मोन सिंथेसिस. हॉर्मोन सिंथेसिसमध्ये मका पिकामध्ये एक ऑक्झिन नावाचा हॉर्मोन्स येतो मित्रांनो. हे ऑक्झिन्स नावाचं हॉर्मोन्स पिकाला रूट डेव्हलपमेंटसाठी आणि हे जे स्टम दिसतंय याला स्ट्रेंथने ताकद येण्यासाठी काम करतं आणि याचं फूड आहे या ऑक्झिनचं झिंक. म्हणून मका पिकामध्ये तुम्हाला झिंकचा जास्त भडीमार केला जातो आणि हे गरजेचे बी आहे. तुम्ही झिंक जर नाही वापरला, आता ह्या मका पिकाला आता माझ्याकडे आहे, याला झिंक वापरलेलं नाही आहे. तर बघा झिंकची डिफिशियन्सी दाखवतो मी तुम्हाला कशी दिसते. एकदम एक पान आहे आणि दुसरं समजून का हे पान आहे. आता बघा इथे तुम्ही हे पान दिसताय मित्रांनो, इथे सफेद सफेद पिवळ्या पिवळ्या रेषा दिसतायत. या पिवळ्या रेषा म्हणजे इकडे नाही दिसत आहेत, बघा दिसतायत दादा फोटोमध्ये.
एकदम चांगल्या प्रकारे. ठीक आहे. हे पिवळ्या रेषा हे बघा इकडून दिसतील. या पिवळ्या रेषा ज्या दिसत आहेत हे म्हणजे मित्रांनो झिंकची कमतरता आहे. आणि याला जेव्हा तुम्ही चांगल्या कंपनीचं झिंक वापराल तर त्याला हा जो झिंकचा जे दिसतंय हा डिफिशियन्सी ही पूर्णपणे निघून जाईल आणि प्लॉट पूर्ण एकसारखा हिरवा दिसेल. पण शर्त एक आहे, चांगल्याच कंपनीचं 39%चं वापरा किंवा 12 टोकोऱ्याचं वापरा, पण कंपनी चांगली वापरा मित्रांनो. नाही तर काय होतंय, देऊन उपयोग होत नाही, मला सांगून उपयोग होत नाही. आजसाठी एवढंच. इन्स्टाला असाल तर फॉलो करून घ्या आणि यूट्यूबला असाल तर सबस्क्राईब करा मित्रांनो, तुम्ही करत नाही. आजसाठी एवढंच. जय हिंद, जय महाराष्ट्र.